Sindhudurg जिल्ह्यातील kudal तालुक्यातील पाट तिट्यावर वाळूची वाहतूक करणारा डंपर आणि दुचाकी यांच्यात समोरासमोर जोरदार धडक बसून कुमारी मनस्वी सुरेश मेथर या शाळकरी मुलीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी नऊच्या सुमारास घडली. वाळू वाहतूक करणारा डंपर परुळे पाटमार्गे कुडाळच्या दिशेने येत होता. दुचाकी व डंपरच्या धडकेत मनस्वी डंपरच्या चाकाखाली सापडली आणि तिचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकी युवकाला किरकोळ दुखापत झाली. सोमवारी सतरा रोजी मनस्वी हिचा दहावीचा शेवटचा पेपर होता. तो सोडविण्याआधीच तिच्यावर काळाने घाला घातला. सदर घटनेची माहिती मिळताच निवती पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. निवती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. पंकज मडाये, जनशक्ती, kudal.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.